नमस्कार मित्रांनो, सफर गाय बैल म्हैस बाजाराचे यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. मी मिलिंद गवळी. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार रोजी छावणी येथे, संभाजीनगर येथील छावणी म्हैस बाजारात आपण आलेलो आहोत. मित्रांनो, सध्या दुधाच्या म्हशी चांगल्या प्रमाणात येत आहे. डायरेक्ट काठेवाडी गुजरात येथून येत आहे मित्रांनो. मित्रांनो, पाहू शकता सध्या आता हळूहळू म्हशींच्या दुधाच्या म्हशीच्या किमती पण उतरत आहे. तर तुम्हाला म्हशी चांगल्या हिशोबात पण भेटून जाईल मित्रांनो इकडे. मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो, चांगल्या या मीडियम मापाच्या म्हशी, मोठ्या मापाच्या, ला छोट्या म्हशी, सर्व प्रकारच्या म्हशी येतात मित्रांनो. डायरेक्ट शेतकरी शेतकऱ्याकडून पण तुम्हाला भेटतात इकडे. मोठ्या प्रमाणात शेतकरी पण येतात इकडे म्हशी घेऊन मित्रांनो. आणि बाकीचे सर्व व्यापारी असतात, व्यापारी जास्त असतात, परंतु शेतकऱ्याकडून जरी तुम्ही घेतली तर तुम्हाला चांगल्या किमतीमध्ये हिशोबात भेटून जातात म्हैस. आणि या सर्व पाहू शकता या व्यापाऱ्याच्या म्हशी या.